नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज दोन ऑगस्ट शनिवारला मसली शंकरमठामध्ये हा खेळ आहे. बघा, श्री हर हर महादेव सिल्ली शिवा तालुका जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गुरुदेव रेटपाडे टेकेपार मा तालुका जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोज शनिवारला सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बैलजोडीचा खेळ दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोज शनिवारला म्हणजे आज आहे. बघा, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री हर हर महादेव सिल्ली शिवा तालुका जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गुरुदेव रेटपाडे टेकेपार मा तालुका जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोज शनिवारला सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप शंकरपट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, ती जाऊन जॉईन करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी झाडीपट्टी मिनगिरे या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.